नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या कांद्याला चांगला बाजारभाव हा महाराष्ट्रात आणि त्यासोबतच दक्षिण भारतातल्या ज्या बाजार समित्या आहेत, ज्यामध्ये मित्रांनो बेंगलोर आहे, हैदराबाद आहे, चेन्नई आहे, या ठिकाणी मित्रांनो चांगल्या प्रकारचा कांदा बाजारभाव हे आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रात काही ठिकाणी म्हणजे जो चांगल्या प्रतीचा कांदा आहे त्या कांद्याला मित्रांनो 6000 रुपयांच्या जवळपास कांदा बाजारभाव हे मिळत आहेत. मित्रांनो, सध्या कांदा बाजारभाव चांगल्या प्रकारे कांदा बाजारभाव मिळण्याचं जे मुख्य कारण आहे ते कारण म्हणजे कांद्याची असलेली टंचाई हे तर मित्रांनो आहेच. सध्या जो उन्हाळ कांदा आहे हा आता बऱ्याच अंशी शेतकऱ्यांजवळचा संपला आहे आणि ज्या प्रमाणात नवीन कांदा यायला पाहिजे होता आंध्र प्रदेशचा, कर्नाटकचा, त्या प्रमाणात मित्रांनो तेथील कांदा हा निघाला नाही, कांद्याचं नुकसान झालं. त्यामुळे मित्रांनो कांद्याचे बाजारभाव हे वाढलेले आहेत. पण मित्रांनो हे असताना यानंतर एक आणखी एक जे महत्त्वाचं कारण आहे ते कारण म्हणजे मित्रांनो सध्या महाराष्ट्रात होत असलेल्या विधानसभा निवडणुका. मित्रांनो, येत्या 20 नोव्हेंबरला महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका ह्या होणार आहेत. मित्रांनो, मे महिन्यात लोकसभेच्या निवडणुका ह्या पार पडल्या आणि मे महिन्यात जो शेतकऱ्यांचा उन्हाळ कांदा हा निघाला होता तर शेतकऱ्यांना उन्हाळ कांदा हा कमी भावाने विकावा लागला होता. त्याचे मित्रांनो जे कारण काय होतं तर कांद्यावर जी असलेली निर्यात बंदी, त्यासोबतच मित्रांनो निर्यात बंदी ही काही प्रमाणात सरकारने हटवली, पण त्याच्यावर जो निर्यात शुल्क लावलं, निर्यात मूल्य लावलं, त्या कारणाने शेतकऱ्यांचा कांदा हा निर्यात होऊ शकला नाही आणि शेतकऱ्यांना आपला कांदा हा कमी भावाने विकावा लागला आणि शेतकऱ्याच्या कांद्याला बाजारभाव न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांनी आपला रोष हा लोकसभाच्या निवडणुकीत हा शेतकऱ्यांनी काढला आणि सत्ताधारी पक्षाच्या ज्या जो महाराष्ट्रातला जो मित्रांनो कांद्याचा बेल्ट आहे, पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा मित्रांनो नाशिक, धुळे जो उत्तर महाराष्ट्राचा काही भाग आहे, या भागामध्ये मित्रांनो ज्या सत्ताधारी पक्षाचे ज्या सीट आहेत ह्या मित्रांनो पूर्णपणे बऱ्याचशा सीट ह्या पडल्या आणि याच्यावरूनच मित्रांनो आता सत्ताधारी पक्षाने शिकवण घेऊन काही दिवसापूर्वीच कांद्यावरचं जे किमान निर्यात मूल्य होतं मित्रांनो $550 हे हटवलं. त्यासोबतच जे 40% निर्यात शुल्क आहे हे 40%वरून 20%वर आणलं, ज्यामुळे कांद्याची निर्यात ही बऱ्याच अंशी खुली झाली आणि आपल्याला आता मागील काही दिवसापासून आपल्याला कांद्याचे चांगले बाजारभाव हे पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, आता शेतकऱ्यांजवळ आता कांदा हा नाही आहे, बऱ्याच प्रमाणात कांदा हा व्यापाऱ्यांजवळ आहे. सरकारच्या या निर्णयाचं शेतकऱ्यांना जे फायदा व्हायला पाहिजे होतं याच्यापेक्षा व्यापाऱ्यांनाच फायदा झाला. पण असो काही असो, थोडासा फायदा हा शेतकऱ्यांनाही झाला. फक्त हा निर्णय जर सरकारने थोडा लवकर घेतला असता, एप्रिल महिन्यात घेतला असता, मे महिन्यात घेतला असता, तर बऱ्याच बऱ्याच प्रमाणात मित्रांनो शेतकऱ्यांना पण याचा फायदा हा मिळाला असता. मात्र आजचा जो मुख्य प्रश्न तो म्हणजे विधानसभा निवडणुका ह्या 20 नोव्हेंबरला संपत आहेत आणि 20 नोव्हेंबरला जेव्हा ह्या विधानसभा निवडणुका संपतील त्यानंतरही आपल्याला कांद्याचा बाजारभाव जो सध्या चालू आहे 5000 रुपये प्लस, 4000 रुपये प्लस, हा आपल्याला पाहायला मिळणार का? हाच सध्या मोठा प्रश्न आहे आणि हाच प्रश्न सध्या शेतकऱ्यांच्या मनात पण आहे. मित्रांनो बघा, कांद्याचे भाव वाढण्याचं फक्त एकच कारण नाही आहे की सरकारने कांद्यावरील निर्यात मूल्य कमी केलं, निर्यात शुल्क हे मित्रांनो बऱ्याच प्रमाणात हटवलं, हेच कारण नाही आहे. कांद्याचं मित्रांनो कांद्याचं उत्पादन ही जे कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये व्हायला पाहिजे होतं ते झालं नाही. नवीन कांदा जेवढ्या प्रमाणात यायला पाहिजे होता त्या प्रमाणात आला नाही, म्हणूनही मित्रांनो कांदा बाजारभाव वाढलेले आहे आणि येणाऱ्या काही दिवस नवीन माल ज्या प्रमाणात यायला पाहिजे तो येणार नाही. म्हणून कांदा बाजारभाव असं नाही आहे की कांदा बाजारभाव पूर्णपणे मित्रांनो 20 नोव्हेंबर नंतर पडतील. म्हणजे सध्या कांद्याला 50 रुपये 60 रुपये किलो जो दर मिळत आहे हा काही मित्रांनो 20 रुपयांवर आणि 30 रुपयांवर येणार नाही आहे. परंतु कांद्याचे दर महागल्यामुळे बऱ्याच अंशी जे जनता आहे, ज्यामध्ये उत्तर भारतातील असेल किंवा मित्रांनो असे बरेचसे राज्य आहेत ज्या राज्यामध्ये कांद्याचं पीक घेतलं जात नाही आणि तेथील लोकांना कांदा उत्पादक शेतकऱ्यांविषयी कुठलीही सहानुभूती नाही आहे. हा ग्राहक वर्ग सध्या केंद्र सरकारवर नाराज आहे, कारण कांद्याचे बाजारभाव हे सध्या मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत, 50 रुपये 60 रुपये किलो. मात्र कांद्याचं जे कोठार आहे हे महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका ह्या होणार आहेत आणि कांद्यावर लादलेल्या निर्बंधामुळे मित्रांनो सरकारला लोकसभेच्या निवडणुकीत मोठा फटका हा सहन करावा लागला. म्हणून 20 नोव्हेंबरपर्यंत सरकार तर आता कांद्यावर मित्रांनो आता कुठलाच निर्णय घेणार नाही आहे आणि आता येणाऱ्या 5-6 दिवसामध्ये ह्या निवडणुका होऊन जातील. मात्र त्यानंतर मित्रांनो सरकार येणाऱ्या काळात टप्प्याटप्प्याने, म्हणजे असं नाही मित्रांनो की 20 नोव्हेंबरला निवडणुका झाल्यामुळेच मित्रांनो एकदम 21 तारखेला घेईल असं नाही होणार. किमान त्यासाठी मित्रांनो थोडासा असा माहोल तयार केला जाणार आहे.
सध्या जे आपण जे मुख्य मीडिया आहे, या मुख्य मीडियामध्ये त्या कांद्याच्या संदर्भात बातम्या येत नाही आहेत. सध्या निवडणुकीचं वारं चालू आहे. मात्र जेव्हा विधानसभेच्या निवडणुका ह्या पूर्ण होतील तेव्हा हे मीडिया थोडासा कांद्याचा प्रश्न पण प्रसारमाध्यमांमध्ये गाजवणार आहे, जेणेकरून हे भासवण्याचा प्रयत्न करणार आहेत की कांद्याचे बाजारभाव हे मोठ्या प्रमाणात वाढले आहे. याचा सर्वसामान्य नागरिकांवर मोठा इम्पॅक्ट पडत आहे. सर्वसामान्याच्या खिशावर मोठी झळ, सर्वसामान्याच्या खिशाला मोठी झळ बसत आहे. अशा प्रकारे बातम्या मित्रांनो क्रिएट करून एक वातावरण तयार केले जाणार आहे, ज्यामुळे असं भासवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे की सरकारने कुठंतरी कांद्याचे बाजारभाव कमी करण्याचे प्रयत्न केले पाहिजे. आणि हे जेव्हा वातावरण निर्मिती होईल आणि त्यानंतर पुन्हा सरकार याच्यावर जो टॅक्स आहे हा लादू शकते आणि पुन्हा एकदा कांद्याचे बाजारभाव हे पडू शकतात. म्हणून ही पूर्ण योजना आहे मित्रांनो. या योजनेनुसारच पुढचं जे गणित आहे हे ठरणार आहे आणि कांद्याचे बाजारभाव पाडण्याचं काम येणाऱ्या काळात सरकार जोडून केलं जाणार आहे. मात्र मित्रांनो, सरकार कुठलाही निर्णय घेऊ, कुठलंही कारस्थान किंवा मित्रांनो कुठलेही कांदा बाजारभाव पाडण्याचे कुठलेही काही प्रयोग करू, फक्त शेतकऱ्यांना एवढंच लक्षात ठेवायचं आहे की आपल्याकडचा माल हा टप्प्याटप्प्याने विकायचा आहे, माल एकदम रोखायचा आहे पण नाही आणि मालाची मित्रांनो जास्तीत जास्त गर्दी ही बाजार समितीत पण करायची नाही. असं जर मित्रांनो केलं तर सरकारने कुठलाही टॅक्स लावला आणि काही केलं तरी मित्रांनो कांद्याचे बाजारभाव हे आपल्याला चांगल्या प्रमाणात पाहायला मिळणार आहेत. आणि शेतकऱ्यांना जो सध्या कांद्याचा बाजारभाव मिळत आहे हे त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीत दाखवलेलं जे ऐक्य आहे त्या एकीचं फळ आहे. म्हणून आपल्याला आता येणाऱ्या काळात पण निवडणुका असो किंवा नसो, जे कांदा उत्पादक शेतकऱ्यांची जी एकी आहे की आमच्या कांद्याला जर तुम्ही भाव देणार नसाल तर तुम्ही कुठल्याही पक्षाचे असा, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही आहे. जो आमच्या कांद्याला भाव देईल आम्ही त्याला भाव देणार. अशा प्रकारच्या एकीचं फळ हे शेतकऱ्यांना आता मिळत आहे. म्हणून येणाऱ्या काळात पण कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी जर अशी एकी दाखवली तर कांद्याचे बाजारभाव हे भविष्यात पण मित्रांनो पडणार नाही आहेत आणि चांगल्या प्रकारे बाजारभाव हे येणाऱ्या हंगामातही मित्रांनो, येणाऱ्या उन्हाळी हंगामातही कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पाहायला मिळणार आहे. आता सध्या मित्रांनो सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची ती सोयाबीनला मित्रांनो अत्यंत न्यूनतम दर हा मिळत आहे. याचे मित्रांनो कारण काय, तर जी एकी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी दाखवली ती एकी कुठंतरी सोयाबीन उत्पादक शेतकरी हे दाखवत नाही आहेत आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी, कापूस उत्पादक शेतकरी हा वेगवेगळ्या पक्षांमध्ये मित्रांनो वाटलेला आहे. यामुळेच जे चांगले दिवस मागच्या 2-3 महिन्यात कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे आले, ते चांगले दिवस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे, कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे येत नाही आहेत. असं मित्रांनो, सोयाबीनवर कापूसवर आपण एक आणखी एक दुसरा स्पेशल व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. बाकी तुम्हाला ही मी दिलेली माहिती कशी वाटली हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.